आज आहे गवारीच्या शेंगाची भाजी. तर तेलामध्ये थोडीशी जिरे, मोहरी आणि लसूण टाकलेला आहे आणि शेंगा. तर आता मीठ टाकत आहे चवीनुसार. आणि परतून घेते छान. एकदम कवळ्या आणि लुसलुशीत आहेत छान अशा गवारीच्या शेंगा. छान अशा परतून घ्यायच्या आहे.
लसूण टाकला.
लसूण टाकल्यामुळे खूप सुगंध छान येतोय गवारीच्या शेंगांचा. तर आता गवारीच्या शेंगा छान परतलेल्या आहेत. यामध्ये आता शेंगदाण्याचा कूट टाकून घेते आणि एकदम सोप्या पद्धतीने बनवायच्या आहेत ह्या शेंगा. तर आता शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. यामध्ये ना हिरवी मिरची किंवा लाल मिरची टाकू शकता. तर मी आता लाल मिरची, लाल चटणी टाकून घेत आहे. तर पाणी टाकून घेत आहे. तर आता आहे ना कमी गॅस करून हे शिजून घ्यायचे. याला आहे ना हळद वगैरे काही टाक, जिरे मोहरी नाही टाकले तरी पण चालतंय. आपण हिरव्या तर पाहू शकता आपल्या गवारीच्या शेंगा आहेत ना खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. आता यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. भरपूर सारी कोथिंबीर टाकलेली आहे. लपलपीत अशा बनवलेल्या आहेत शेंगा, सुक्या पण नाही आणि पातळ पण नाही, अशा लपलपीत बनवले छान. तर या गवारीच्या शेंगा, बाजरीची भाकर, शेंगा खायला आज बनवलेली आहे गवारीची शेंगाची भाजी.